किती पण पोट वाढलेलं असू द्या, जर ते कमी करायचं आहे ना, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा ड्रिंक सांगते, त्या जर तुम्ही कंटिन्युअसली फॉलो केल्या आणि काही अशा सोप्या सोप्या प्रॅक्टिस सांगते की त्या पूर्ण प्रॅक्टिस आहेत त्या आपल्या पोटावरती पूर्ण फायदा करतील. ह्या जर प्रॅक्टिस तुम्ही कंटिन्युअसली केल्या या दोन्ही गोष्टी, तर तुमचं लवकरात लवकर पोटाचा घेर आहे ना तो कमी होणार आहे. किती दिवसात होणार आहे मॅम? पहिल्याच दिवशी मी तुम्हाला सांगते की तुम्ही आज एक्सरसाइज या प्रॅक्टिस केल्यात आणि आजपासूनच तुम्ही सकाळपासून या ड्रिंक घेत चाललेला आहात, तर तुम्हाला उद्याच तुमच्या पोटावरती खूप जास्त हलकं फील होणार आहे. खूप जास्त फायद्याच्या असतात काही गोष्टी आपण करायच्या असतात. तर काय आहे असं, तर खूप सोप्या पद्धतीने असतं सर्व काही, काही हेवीमध्ये जायचं नसतं. जेवढं आपण लाईटली हलकं करतो तेवढं आपल्या बॉडीला त्याचा जास्त फायदा भेटतो. तर काय करायचं आहे, तर पहिले तर व्हिडिओला लाईक करू घ्या आणि चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करू शकता. आता इथे सोप्या सोप्या प्रॅक्टिस आहेत आणि ह्या प्रॅक्टिस करायच्या आपल्याला झोपून करायच्या आहेत. तर ह्या केव्हा करायच्या, जर तुम्हाला पोटाचा घेर कमी करायचा असेल ना, तर नेहमी सांगते की सकाळी खाली पोटाने तुम्ही जेवढ्या प्रॅक्टिस करणार तुमच्या पोटासाठी तेवढ्या तुमच्या पोटावरती जास्त त्याचा फायदा भेटणार आहे. तुम्हाला वेळ नाहीये तर कमीत कमी जेवण झाल्यावरती 2 तासांनी किंवा जेवणाच्या अगोदरती 2 तासांनी तुम्ही ह्या प्रॅक्टिस करू शकता. आता ह्या ड्रिंक आहेत त्या कोणत्या आहेत, तर सिंपल आहे बघा. काय करायचं आहे, पहिले तुम्हाला ड्रिंक आपल्याला ड्रिंकवरूनच सुरुवात करावी लागेल ना, तेव्हाच आपल्याला पोटावरती फायदा भेटणार आहे. कारण की याच्याने आपला पोटाचा फॅट ह्या ड्रिंकनी जळणार आहे, प्लस आपला एक्स्ट्रा एक्स्ट्रा फॅट जमा झालेला आहे तो पिघळणार आहे. आणि प्रॅक्टिस करतोय आपण तर त्याने आपल्या पोटाचा जो वाढलेला थुलथुला मांस चढलेला आहे ना ते दबत जाणार आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला सकाळी उठायचं आहे. सकाळी उठायच्या अगोदर, रात्री झोपायला जायच्या अगोदर एक ड्रिंक आहे ती आपल्याला बनवायची आहे. काय करायचंय, 1 टेबलस्पून मेथीचे दाणे घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला 1 ग्लास काचाच्या बाउलमध्ये भरून ठेवायचे आहेत, पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. आता हे रात्रभर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे, याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, रात्रभर हे पाणी असंच ठेवून द्यायचं. सकाळी उठल्याबरोबर किचनमध्ये जायचं, काहीच करायचं नाही, ब्रश काही दुसरं पाणी प्यायचं नाही. ते पाणी जे मेथीच्या पाणी जे ऑब्झर्व झालेले आहेत पूर्ण मेथीचे दाणे, त्याच्यामध्ये ते पाणी गरमही करायचं नाहीये, ते पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. आता इतका ह्या सोप्या पद्धतीने तुमच्या पोटाचा फॅट कमी होणार आहे, मेटाबॉलिझम हाय होणार आहे, पाचनक्रिया सुधारणार आहे, बॉडी डिटॉक्स होणार आहे. आणि जे एक्स्ट्रा फॅट जमा झालेले आहेत ना पोटावरती स्टोअर करत करत ठेवलेलं आहे शरीर आणि पोटावरती फॅट, तो विरघळायला तुम्हाला खूप जास्त फायदा भेटतो. आता कोणी म्हणेल की आम्हाला गरमीचा इश्यू आहे, असं काही इश्यू आहे का, तर तुम्हाला जर असं काही असेल तर तुम्ही ही ड्रिंक नाही घ्यायची आहे. तर याच्याऐवजी तुम्ही कोणती ड्रिंक घ्यायची आहे, तुम्ही जिरा वॉटर ड्रिंक आरामात घेऊ शकता. ही पण खूप जास्त फायदा करते. याच्याने तुम्हाला गरमीचा इश्यू होत असेल तर तुम्ही इथे 2 तेजपत्ता किंवा 1 तेजपत्ता बॉईल करायचा आहे एक ग्लास पाण्यामध्ये आणि ती ड्रिंक तुम्ही घ्यायची आहे. खूपच जास्त फायदा भेटतो. आता हे झालं ड्रिंकचं, ही सकाळी घेतली आणि संध्याकाळी परत तुम्ही अर्धा टेबलस्पून मेथीचे दाणे बॉईल करून तुम्ही ही अर्धा ग्लास किंवा 1 कप भरून वापस तुम्ही ही मेथीची ड्रिंक घेऊ शकता. लवकर तुमचा पोटाचा घेर फॅट आहे ना तो जळणार आहे या ड्रिंकनी. आता इथे ह्या ड्रिंक दिवसभर 2 टाइम तर झाला समज, सकाळी घेतली आणि संध्याकाळी घेतली आणि गरमीचा इश्यू आहे त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी पण 2 टाइमच ड्रिंक घ्यायची आहे. जिरा वॉटर ड्रिंक पण 2 टाइम घ्यायची आहे किंवा तेजपत्त्याची घेत असाल, गरमीचा खूप जास्त इश्यू, तेजपत्त्याची तुम्ही घेऊ शकता, ती पण तुम्ही 2 टाइम घ्यायची आहे चांगला फायदा भेटण्यासाठी. आता ह्या ड्रिंक घेतल्या, आता जेवण झालेलं आहे, सकाळचा ब्रेकफास्ट झाल्यावरती तुम्हाला साधं पाणी न पिता कोमट पाणी प्यायचं आहे पहिल्यांदाच. आणि जेवण दुपारचं केलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला 2 ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. संध्याकाळी तुम्ही रात्रीचं जेवला आहात त्याच्यानंतर तुम्हाला साधं पाणी न पिता त्याच्यावरती तुम्हाला 2 ग्लास गरम पाणीच प्यायचं आहे. हे 3 टाइम तुम्हाला गरम पाण्याची सवय लावून ठेवायची आणि सकाळ संध्याकाळ तुम्हाला मेथीच्या पाण्याची ड्रिंक घ्यायची आणि सोबत सोबत आता ह्या प्रॅक्टिस करायच्या आणि करायच्याच आहेत, तेव्हा चांगला रिझल्ट पाहिजे असेल तरच. आता इथे काय करायचंय, पोटाचा घेरच नाही, जर बॉडीवरती एक्स्ट्रा फॅट चढलेला आहे ना तो पण कमी होतो. आता ह्या पोझिशनमध्ये सकाळी सकाळी झोपायचं आहे. या पोझिशनमध्ये आधी आरामात इथे यायचं, एका पायाला लांबून द्यायचं, एक पाय या पोझिशनमध्ये होल्ड करायचा आणि इथे पूर्ण श्वास सोडून द्यायचा आणि ते हात असे आपले खाली जोडून घ्यायचे, पूर्ण पोटावरती प्रेशर येतं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसऱ्या पायाला करायची same position. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर दोन्ही पाय आपल्याला लांबून द्यायचे. ह्या पोझिशनमध्ये हात आपल्याला वरती खेचून ठेवायचे, दोन्ही हात उचलायचे आणि पायाला वरती किक मारायची 90 डिग्री वरती. ह्या पोझिशनमध्ये 1, इथे पण तुम्ही तुमची अपर बॉडी उचलू शकता. जर तुम्हाला सायटिकाचा असा काही प्रॉब्लेम असेल, मायग्रेनचा, तर तुम्ही नाही उचलायचे अपर बॉडी. जर नसेल तुम्ही आरामात या पोझिशनमध्ये उचलू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हे राऊंड घ्यायचे किती, कारण की 10नीच हालत खराब होते. तर कमीत कमी तुम्ही एक राऊंड 30चा आणि असे दोन दोन राऊंडच कंप्लीट करा सुरुवातीला, नंतर हवं तर याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर या पोझिशनमध्ये यायचं, अपर बॉडीला हलकंसं उचलायचं आणि इथे साईड टू साईड ह्या पोझिशनमध्ये पूर्ण इथे प्रेशर येतं आपल्या इथे. ठीक आहे, स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Relax. वापस या पोझिशनमध्ये जायचं, या पोझिशनमध्ये पायाला ठेवायचं आणि इथे हाताला वरती न्यायचं आणि लॉक करायचं, काहीच करायचं नाही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सेम पोझिशन करायची दुसऱ्या पायाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पूर्ण बॉडी आपली हलकी होते याच्याने. आता इथे नेक्स्ट काय करायचं आहे, या पोझिशनमध्ये यायचं. या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर पायामध्ये हलकंसं अंतर करायचं आणि इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. या पोझिशनमध्ये 1, 2, इथे ना खूप जण असं करतात, हाताला नाही करायचं आपल्याला, आपल्या अपर बॉडीला अप डाऊन करायचंय. 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
या पोझिशनमध्ये यायचं. इथे लास्ट राऊंड आहे हा. या पोझिशनमध्ये हाताची घट्ट मुठ्ठी करायची आणि इथे पूर्ण लोअर बॉडीवरती आणि अपर बॉडीवरती पण प्रेशर येतं. याच्याने सकाळी सकाळी जर हे आसनं केले तुमचं पोट पण चांगल्या पद्धतीने साफ होईल. या पोझिशनमध्ये यायचं. थोडंसं हेवी वाटलं, आता असं गुडघ्यां म्हणजे असं बसू शकत नाही तर तुम्ही असं बसून देखील करू शकता. या पोझिशनमध्ये देखील करू शकता. 1 2, ठीक आहे. जर तुम्हाला असं जमत असेल तुम्ही असं पण करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि रिलॅक्स. खूप जास्त फायदा भेटतो या सोप्या सोप्या प्रॅक्टिस केल्याने. रोज करायच्या, नित्य नेमाने करायच्या. एक दिवस, 2 दिवस, 4 दिवस करून रिझल्ट येत नसतो. फॅट आहे तो 1 2 4 दिवसात चढलेला नसतो किंवा तो 4 दिवसात कमी होत नाही. थोडीशी मेहनत घ्यावीच लागेल तेव्हा रिझल्ट येतो. तर हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तुम्हाला तर आता अजून सांगते, एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब करू शकता चॅनलला. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, माझे ऑनलाईन योगा बॅचेस आहेतच. जर आवश्यकता असेल तुम्हाला दिलेल्या नंबरवरती तुम्ही एनी टाइम कॉल, व्हॉट्सअप करू शकता. मस्त एवढे छान छान रिझल्ट आहेत बॅचेसचे खूप जास्त. मंथली तर रिझल्ट आहेतच, पण हप्ते हप्त्यातनं पण रिझल्ट येतात 3-3 4-4 किलोचे. तर विचार करा की कसे रिझल्ट असतील बॅचेसचे. खूप खुश आहेत माझे स्टुडंट. तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही पण मला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. भेटूया असे छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.